नमस्कार, मी Astro Smita Giri. दिवाळी येते पहा. ऑक्टोबर महिना सुरू झाला की सगळ्यांनाच दिवाळीचे वेध लागतात. दिवाळी म्हणजे काय आहे? दिवाळी ही दिव्यांची आवाहन करणे, दीप आवली म्हणजे दिव्यांचं आवाहन करण्याचं सण. म्हणजे यावेळेस दिवा म्हणजे काय? उजेड, प्रकाश, जे आपल्या आयुष्यामध्ये सगळं उजळून टाकतो त्याला आपण दिवा म्हणतो, दिव्याचा उजेड म्हणतो. मग अशी ही दिव्याचा उजेड आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या आरोग्यामध्ये, आपल्या समृद्धीमध्ये वाढ करणारी ही दिवाळी असते. आणि दिवाळी हा वर्षातला सगळ्यात मोठा सण आहे पहा. आणि त्यावेळेस सगळे कुटुंबीय एकत्रित येऊन या दिवाळीचा आनंद घेत असतात पहा. आणि ही दिवाळी साजरी करण्यासाठी प्रत्येकजण आतुर असतो. त्यावेळेस बरीच खरेदी होते आणि सण समारंभ यावेळेस दिवाळी पाच दिवसाची आहे, म्हणजे सतरा तारखेपासून ते चोवीस तारखेपर्यंत दिवाळी आहे. तर आता या प्रत्येक दिवाळीच्या दिवशी आपण काय काय करायला पाहिजे, आपण नेहमीच करतो, पण त्याच्यामागची शास्त्रीय माहिती आपल्याला नसते. मग ती शास्त्रीय माहिती जाणून घेण्यासाठी आज हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला आहे की वसुबारस अगदी सुरुवातीचा दिवस, दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे सतरा तारखेला वसुबारस आहे. वसुबारस म्हणजे काय की त्या दिवशी दिवाळीच्या आधी साजरा केला जाणारा हा सण आहे. म्हणजे ही एक कृतज्ञता आहे शेतकऱ्यांसाठी. ज्यांच्याकडे गाई गुरं भरपूर आहेत त्यांच्याकडे ती त्यांची धनसंपत्ती असते, म्हणून या दिवशी गाईची पूजा केली जाते. दिवाळीला दिवाळीची सुरुवात वसुबारसेच्या उत्सवापासूनच होते पहा. वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे बारावा दिवस, म्हणजे बारावा बारावी तिथी जी असते त्यावेळेस वसुबारस असं म्हणतात. आता हा सण आणि वसुबारस सगळीकडे सारख्याच प्रमाणात साजरा केला जातो. महाराष्ट्र, गुजरात, दक्षिण भारताच्या काही भागात वसुबारस साजरी केली जाते. महाराष्ट्रात वसुबारस किंवा गोवत्स द्वादशी असे म्हणतात. गुजरातमध्ये याला बाघबरस म्हणतात आणि दक्षिण भारतामधले लोक नंदिनी व्रत म्हणतात म्हणून साजरे करतात. पहा, दक्षिणेकडचे लोक जास्त धार्मिक आहेत आणि मग ते गाईला तर अत्यंत पवित्र असं मानतातच. जेव्हा घराची बांधणी करायची असते त्यावेळेस ते एक दिवस गाई आणि वासरू त्यांच्या प्लॉटमध्ये आणून बांधतात आणि मग रात्रभर ठेवून दुसऱ्या दिवशी कामाला सुरुवात करतात, की ज्याच्यामुळे पॉझिटिव्हिटी त्या प्लॉटमधली वाढते. कारण गाय जेव्हा जिथे असते तिथे संपूर्ण पॉझिटिव्हिटी, पॉझिटिव्ह एनर्जी असते. आणि गाय जर त्या जागेमध्ये हंबरली आणि तिची लाळ तिथे पडली तर त्या पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटीमध्ये शंभर टक्क्यांनी वाढ होते. आणि दक्षिणेकडचे हे लोक नंदिनीचे व्रत म्हणजे पूजा, घराची बांधणी पूर्ण झाल्यावर जेव्हा पूजा करतात, वास्तुशांती करतात, तेव्हा संपूर्ण घरातून या गाईला फिरवतात की ज्याच्यामुळे तिच्या पावलाने सुख समृद्धी, आरोग्य, धनदौलत सगळीकडे यावी म्हणून. असा हा नंदिनी व्रत दक्षिणेकडे साजरा केला जातो. आता वसुबारस हा सण ग्रामीण भागात पण अत्यंत मोठ्या उत्साहात साजरा केला जातो पहा. त्या दिवशी सगळे शेतकरी आपल्या गाईला स्वच्छ आंघोळ घालतात, तिला झूल घालतात, तिला हळदी कुंकू लावतात आणि तिच्यासाठी मोठा नैवेद्य करतात, म्हणजे पुरणाच्या पोळीचं नैवेद्य करतात की कारण या दिवशी देवी लक्ष्मी जी संपत्तीची देवी म्हणून ओळखली जाते ते तिने गाईचं रूप धारण केलेलं आहे. म्हणून लोक देवी लक्ष्मीचा आशीर्वाद घेण्यासाठी या गाय आणि वासराची पूजा करतात. वसुबारस कृष्ण पक्षाच्या बाराव्या तिथीला येते पहा. म्हणजे त्यावेळेस चंद्र कमी कमी त्याचा आकार हा कमी कले कले त्याचा आकार हा कमी कमी होत जातो आणि त्यामुळे व्यापारी लोक जे असतात की नाही ते त्या दिवशी त्यांचे वही खाते बंद करतात. कारण का तर कर्जबाजारी होऊ नये, लॉस होऊ नये म्हणून ते त्या दिवशी त्यांची पुस्तकं बंद करून ठेवतात. आता वसुबारस आपण का साजरी करतो? तर या महोत्सवाची सुरुवात खरं तर समुद्रमंथनापासून झाली. समुद्रमंथनामध्ये दैत्य आणि दानव यांनी मिळून अमृतासाठी समुद्रमंथन केलं. तेव्हा त्या समुद्रमंथनातून कामधेनू नावाची गाय समुद्रा समुद्रातून बाहेर आली. स्वर्गात राहणारी कामधेनू गाय कामधेनू गाय सा देवांनी सात ऋषींना म्हणजे सप्तर्षींना सादर केली आणि कालांतराने ती वशिष्ठ ऋषींच्या ताब्यात आली आणि त्याच्या त्यांच्या मालकीचे म्हणजे ते अगदी श्रद्धेने तिची पूजा अर्चा आणि आराधना करायची. त्यामुळे ती त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करायची आणि क सगळ्या इच्छा पूर्ण करण्याची क्षमता या गायीमध्ये आहे पहा. गायीने दिलेल्या प्रत्येक गोष्टीने आपल्यामध्ये तेज, ओज आणि चैतन्य यांचा वास होतो. मग असे मानले जाते की वसुबारसेच्या दिवशी गायीकड गायीकड या गायीकडून विष्णूच्या रूपाने चैतन्य भरलेल्या फ्रिक्वेन्सी, पॉझिटिव्ह एनर्जीच्या फ्रिक्वेन्सी या गायीच्या पूजेच्या द्वारे आपल्यापर्यंत पोचतात. कारण ते विष्णू विष्णूने गायीच्या प्रकटी प्रकटीकरणाने, म्हणजे गाय ज्या वेळेस आपण पूजा करतो त्यावेळेस उत्सर्जित केलेल्या, म्हणजे गायीची पूजा करताना आपण गाईला हळदी कुंकू लावतो, तिच्या पायावर पाणी घालतो, तिला तुपाच्या दिव्याने ओवाळतो आणि नैवेद्य म्हणून आता कलियुगाप्रमाणे आपण बेसनाचा लाडू खाऊ घालतो, पण बा बाकीच्या ठिकाणी उडदाचे वडे हे या गाय वासरूंना खाऊ घालतात. त्यामुळे ती गाय प्रसन्न होते. आणि गाईला खाऊ घालताना हातावर प्रसाद घेऊन किंवा गहू आणि गहूंकरापासून बनलेले पदार्थ म्हणजे हिरवा चारा किंवा गव्हाचा शिरा अशासारखे पदार्थ त्या दिवशी आपण गाय वासरांना खाऊ घालतो नैवेद्य म्हणून. मग तो खाऊ घालताना हातावर ठेवायचा आणि तो हात गायीनी चाटावा ही आपली इच्छा असते. कारण गायीनी जर हा हात चाटला तर जी काही विष्णूंनी पाठवलेली जी चैतन्यमयी फ्रिक्वे पॉझिटिव्ह एनर्जीची जी ऊर्जा असते ती आपल्यापर्यंत येते. म्हणून गाय आणि वासरू यांची वसुबारसेच्या दिवशी आपण पूजा करतो. आता गाय काय आहे? कामधेनू हे शुद्ध आणि प्रजनन क्षमता, त्याग आणि मातृत्व दाखवणारी, असे सगळे सद्गुण असणारी, आपलं पालन करणारी गाय ही सनातन धर्माची अनुयायी आहे आणि ती आपली देवी समान आपण तिची पूजा करतो आणि तिच्याकडून आशीर्वादाची अपेक्षा बांधली जाते. जर तिची पूजा आणि आदर केला आणि प्रेम दाखवलं तर तिच्याकडे, ती ज्यांच्याकडे असते त्यांना भरभरून दान म्हणजे आशीर्वाद प्रदान करते. त्या आशीर्वादाने त्या पूर्ण घराची भरभराट होते. पूर्वी पहा गोदा गोधन म्हणायचे, म्हणजे ज्या वेळेस बाकीची करन्सी नव्हती त्यावेळेस सगळंच गोधन होतं. आणि आपल्याला माहिती आहे की श्रीकृष्ण हा गोपाल होता, म्हणजे गोधन त्याला आवडायचं आणि तो गोधनात रमायचा. म्हणजे या गोधनामध्ये समृद्धी असते आणि ही समृद्धी सगळ्यांपर्यंत पोचवावी आणि ती पोचवताना आरोग्य, धनधान्य, संपत्ती या सगळ्याची वाढ व्हावी म्हणून आपण गाई आणि वासरूच्या संध्याकाळी तिन्हीसांज झाल्यानंतर सूर्यास्तानंतर दीड ते अडीच तासापर्यंत आपण या वसुबारसेच्या दिवशी जर गाय आणि तिचं वासरू यांचं पूजन केलं तर त्याचं पुण्य आपल्याला नक्कीच मिळतं. पहा, आपल्या ऋषीमुनींनी आपल्यासाठी हे सणांचे जे उपचार सांगितलेले आहेत ते किती जास्त प्रमाणात चांगले आहेत. तर येत्या दिवाळीमध्ये आपण हे सगळं असंच करूया. आपण करतो पण त्याच्या मागचं कारण आपल्याला माहीत नसतं, तर ते कारण समजण्यासाठी आज हा व्हिडिओ केलेला आहे. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत ही माहिती पोहोचवायची असेल तर शेअरही करा. धन्यवाद. दिवाळीच्या पुढच्या दिवसांची माहिती घेऊन आपण लवकरच येत आहोत. धन्यवाद.